नमस्कार, VN न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक एकोणावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गोगलगाव तालुका राहता जिल्हा अहिल्यानगर येथे ग्रामसभेचे आयोजन सरपंच श्री भाऊसाहेब खाडे यांनी केले होते. गावातील दोनशे ते अडीचशे ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. गोगलगाव मधील विविध विकास कामांवर अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली असून एकदम शांततामय वातावरणामध्ये ग्रामसभा पार पडली. ग्रामसभेमध्ये पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सुनील माळी साहेब तसेच पशुवैद्यकीय अधिकारी भालेराव साहेब, महसूल विभागाचे तलाठी वाघ वैष्णवी मॅडम, कृषी विभागाचे कृषी सहाय्यक शहाणे मॅडम, ग्रामसेविका नवले मॅडम, प्राथमिक आरोग्य केंद्र मगर मॅडम व अंगणवाडीच्या सेविका व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. गोगलगाव येथील वसंतराव नाईक सुधार तांडा वस्ती योजनेअंतर्गत डांबरीकरण काम गेल्या एक वर्षापासून प्रलंबित आहे. ते काम ठेकेदाराला त्वरित चालू करण्याची मागणी गोगलगाव येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामप्रसाद मगर व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र उगले साहेब यांनी आज गोगलगाव ग्रामसभेच्या दिवशी सविस्तर मांडणी केली व वसंतराव नाईक सुधार तांडा वस्ती योजनेचा तक्रार अर्ज एकुरके मेजर सातव यांच्या नावाने व आरो प्लांट देखभाल दुरुस्ती या कामासंदर्भात तक्रार अर्ज सोनगाव येथील किरण अशोक ब्राह्मणे यांनी गोगलगावच्या विकास कामांवर तक्रार केल्या आहेत. विनाकारण बाहेरील गावातील येणाऱ्या नागरिकांचे तक्रार अर्ज हे ग्राह्य धरू नका अशी मागणी ग्रामसभेत सर्वानुमते मंजूर करण्यात आली. त्यामुळे गोगलगावच्या विकास कामात तक्रार विनाकारण येत असून गावाच्या विकास कामात अडथळा येत असून विकास कामे खुंटले आहेत असा देखील आरोप गावातील ग्रामस्थांनी केला आहे. तरी गावातील एखाद्या नागरिकानं विकास कामावर तक्रार केलेली असेल तीच ग्राह्य धरली जाईल, विनाकारण गावाच्या बाहेरील अन्य लोकांच्या तक्रारी ग्राह्य धरल्या जाणार नाही याची देखील दखल ग्रामसेवक व सरपंच यांनी नोंद घ्यावी असे देखील सांगण्यात आले व सदर काम त्वरित चालू करा अशी देखील मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. सदर तक्रारदार एकुरकेचे मेजर सातव व सोनगाव येथील किरण अशोक ब्राह्मणे यांची माहिती सरपंच यांनी राज्याचे जलसंधारण मंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, अध्यक्ष शालिनीताई विखे मॅडम व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याशी संपर्क साधला असून विनाकारण जर गोगलगावच्या विकास कामावर बाहेरील लोकांचा आक्षेप येत असेल व विकास कामे खुंटले तर त्वरित आम्ही स्थानिक पातळीवर दखल घेऊ असे देखील नामदार साहेबांनी सांगितले. ते काम लवकरात लवकर पूर्ण करून सदर ठेकेदारास बिल अदा करण्यास सांगितले. ग्रामस्थांच्या वतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा विखे यांचे देखील आभार मानण्यात आले आहे. तसेच
नंतर तांडा वस्तीचे पैसे आपल्याकडे फक्त जमा आहे, अजून काही खर्च झालेले नाही.
ताण मी बोलतो ना
एक एक मिनिट, मी फक्त
एक मिनिट, मी बोलतो मी बोलतो.
नाही नाही मला बोलू द्या ना. तांडावस्ती
राजू अण्णा उगले साहेब, तांडा वस्तीचं जे काम आहे ते उद्घाटन होऊन एक वर्ष आलेले आहे. अद्याप आतापर्यंत त्या ठेकेदाराने त्या कामात फक्त त्याचं कार्पेट बाकी आहे, ते काम इतक्या दिवस का पेंडिंग आहे, त्याचं कारण काय सरपंच?
त्याला बाहेर गावच्या ग्रामस्थांचा आक्षेप आहे.
कोण कोणाचा आक्षेप आहे?
तांडावस्ती वडाचा माळा जे काम चालू आहे त्याला एकरुखे येथील सातव म्हणून जी व्यक्ती आहे, आपल्या गावातील रहिवासी नसून सुद्धा त्या व्यक्तीने आक्षेप घेतलेला आहे. याच्यावर ग्रामसभेने ठराव करून बाहेरच्या व्यक्तीचा कुठल्याही प्र- कुठल्याही व्यक्तींचा आक्षेप गावातल्या कामामध्ये अडथळा येणार नाही, असे आक्षेप किंवा असे अर्ज ग्राह्य धरले जाऊ नये मॅडम आपण. आणि गावातीलच व्यक्तींचे आक्षेप किंवा गावातील व्यक्तींनी जी हरकत घेतली जाईल त्याच्यावरच विचार विनिमय व्हावा अशी माझी विनंती आहे. आणि दुसरं असं, गावात जे आता दुसरं एक नाही काढणे याच्यात पण एक ठराव असा करा का गावातल्या ज्या व्यक्ती आणि बाहेर गावातल्या व्यक्तींनी गावात मिळकत विकत घेतलेली आहे त्यांना तेवढीच मिळकत त्यांच्या ताब्यात देऊन बाकीचे अतिक्रमण स्वतःच्या ताब्यात घ्या ग्रामपंचायतच्या आणि त्याच्यावर ग्रामपंचायतचे बोर्ड लावा.
आणि ते बी ते बी वैयक्तिक उत्तरे निघत असले तर गाव ठाण्यावर अतिक्रमण असलं तर सगळंच काढून टाका ते.
म्हणजे याच्यानंतर काय होईल तर गावठाणावर आता इथून पुढं किंवा इथून मागे गावातील व्यक्तींचेच अतिक्रमण आहे पेंडिंग, त्याच्यावर विचार होईल.
होऊच नका नाही होते.
पण बाहेरून जे आलेली व्यक्ती आहे एक्स वाय झेड, गावात आज पन्नास लोक किंवा शंभर लोकांनी खरेदी घेतलेले आहेत, ते लोक गावात येऊन जादा जागेची मा- जागेची मागणी करतायत, ते फार चुकीचं आहे. त्याच्यावर ग्रामपंचायतनी योग्य ती कारवाई करावी आणि त्या जागेवर ग्रामपंचायतचा बोर्ड लावला गेला पाहिजे की ही शासकीय मालमत्ता आहे.
आणि मी तर म्हणतो बाहेर गावच्या लोकांच्या नोंदीच कमी करून टाका, विकूच नका,
ज्या नोंदी आहेत त्यांच्या प्रॉपर तेवढीच त्यांना जागा ताब्यात द्या, बाकीच्या जागा जमा करून घ्या, माझी विनंती.
विकूच नका जे विकेल.
आणि दुसरा अजून एक कळकळीचा मुद्दा असा आहे का गावातलं हे अं, आपलं वॉटर प्युरिफायर याला सुद्धा बाहेर गावच्या व्यक्तीचा विरोध म्हणून अर्ज आलेला आहे. हे अर्ज कुठल्याही प्रकारे ग्राह्य धरू नये. ग्रा- गावातील लोकांची समस्या तुम्ही जाणून घ्या ना,
ठराव घेऊन टाका, ठराव घ्या.
ठराव घेऊ मॅडम, तो ठराव घेऊ.
एक ठराव घ्या. गावातल्या व्यक्तींच्याच तक्रारी मान्य होतील, बाहेर गावचे व्यक्ती कुठल्याही अं, विकास कामांवर अं, फालतूमध्ये अर्ज देऊन कामं बंद पाडतात.
त्यांना माहीत कसं होतं?
आज ते वर्ष झाले, तो कॉन्ट्रॅक्टर आज भिकारी झालेला आहे, त्यानं जर आत्महत्या केली तर उद्या याला ग्रामपंचायत जबाबदार राहील.
त्या ठेकेदाराचं म्हणणं आहे त्यांनी ते काम करण्यासाठी वीस लाख रुपये कर्ज काढून काम केलेले आहे साहेब. वीस लाख रुपये कर्ज काढलेले आणि ते काम आज एक वर्ष आलेलं प्रलंबित आहे. तर आठ टक्क्याने वीस लाखाच्या वर्षात रक्कम किती होती साहेब? त्या ठेकेदाराला ते काम परवडलं का? हा, जर काम निकृष्ट होत असेल तर शंभर टक्के त्या ठेकेदाराला तुम्ही काय असेल ते नियमाप्रमाणे कारवाई करा. परंतु जर काम योग्य आहे, काम व्यवस्थित आहे, मग ठेकेदाराला तक्रार अर्ज कोणी टाकीना, पण तक्रार अर्ज जर तक्रार अर्ज जर रास्ता असेल तर त्याला किंमत आहे साहेब.
ठराव मंजूर असल्यास सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
ते पण गावाची
रास्ता आणि बाहेरच्या लोकांना गोगलगावची माहिती जाते कशी साहेब? माळी साहेब, बरोबर आहे का नाही? बाहेरचा तक्रारदाराला गोगलगावची माहिती जाते कशी? हा आमचा आक्षेप आहे. नाही की सरकारी अधिकारी देतो का गोगुलातून कोणी माहिती देतो का सरपंच देतो? आमचा सुद्धा असा आरोप आहे.
बरोबर, याच्यावर ग्रामसभेचा ठराव घ्या आणि
जाती कशी? असा ठराव घ्या का बाहेरच्या लोकांनी कोणत्याही प्रकारचा जर विनाकारण तक्रार अर्ज केला तर तो ग्राह्य धरला जाणार नाही, असा ठराव मंजूर करा. बरोबर आहे का नाही? उद्या कोणी अर्ज टाकेल.
तुम्ही अनुमोदन द्या, सगळ्यांनी मंजूर द्या, अनुमोदन द्या सगळ्या ग्रामसभांनी.
हे बघा, विकास आपल्यालाच करायचा आहे. तक्रारी अर्ज देणारे कदाचित आपल्या गावातले असतील. सुरेश, तू याविषयी स्पष्ट बोल, मी म्हणतो तर तू उत्तर दे.
मांडण्यात आले आहे. तसेच निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यानिमित्त गोगलगाव येथे मुरमीकरणासाठी तीन ते साडेतीन लाखाचा मुरुम टाकलेला नसून फक्त पन्नास हजाराचा टाकलेला दिसतोय, असाही आरोप सामाजिक कार्यकर्ता प्रसाद खाडे यांनी ग्रामस्थांसमोर मांडले आहे.
गावाला ज्यांनी टेंडर घेतलं होतं, साडेतीन लाख रुपयाचं टेंडर घेतलं त्यांनी, पन्नास हजार रुपयाचा मुरुम टाकला फक्त इकडं तिकडं, त्याच्या पार घरापर्यंत मुरुम, त्याच्या ऑफिस पर्यंत मुरुम. गाव काय करतं? काय गाव काय करतं? खातात काय? फार गोट्यामध्ये मुरुम घातला यांनी. बाकीचं काय म्हणणं आहे? स- तुम्हाला रस्त्याचे टेंडर भेटतात, सगळ्या गोष्टीचे टेंडर भेटतात, गाव तुम्हाला टेंडर पण देतं. तुम्ही निसी खावटीच करायचे कामं करता, निसे गाव लुटायचे कामं लावले तुम्ही, निसे गाव लुटायचेच कामं केले तुम्ही इथं आतापर्यंत. याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, काही गरजच नाही ना. तुम्ही टेंडर घेता ना, तुम्ही काम व्यवस्थित करा ना. असा विषय नाही का तुम्ही नका खाऊ, अरे तुम्ही खा, पण कामाची क्वालिटी दाखवा ना. आज रोजी गावात सगळे गटरच आहे, सगळे डुकरच आहे. काय आहे गावात व्हॅल्युएशन काय आहे या गावाचं? हा माणूस बोलत नाही, त्याचा तुम्ही फायदा घेता. हे नोंद घेतली पाहिजे या लोकांनी. आम्ही दर टायमाला ना आम्ही बोलणे बोलायचंच काय.
हॅलो, ते एका.